तुझं त्याच्यासोबत लपड आहे. हे बघ दीपा, तुला माझ्या संगत राहावं लागल आणि माझ्या संगत संसार करावा लागल.
ए कडवाड्या, आवाज खाली कर, आवाज खाली कर. पहिली पण फिरत होती ना, आता पण फिरती. तेव्हा काळजी नव्हती तुला, आता काळजी लागली का?
अगं माझ्या आयुष्याची बरबादी करून तुला मस्त आयुष्य रस्त्यावर काढतं का तू?
आयुष्याची बरबादी माझी झाली, तुझी नाही झाली बेवड्या.
मग मग दे की पैसे प्यायला.
तू खा की जा.
दीपा, उग माझ्या डोक्याच्या बाहेर जाऊ नको. तू तू लक्षात ठेव, तुझं त्याच्यासोबत लपडं आहे हे मला ठाव पडलेलं आहे. आणि एक लक्षात तू, हे बाय माणसासनी असं वागणं बरं नव. ए
ए टासक्या, आवाज खाली कर तुझा. तू दुसऱ्याचं नाव घेतो. अरे ती लय भारी, तुझ्यापेक्षा 10 पटीनं लागला सांगायला. तिथं नांदलेलं परवडल दुसऱ्यापाशी मला.
अगं मग जा त्याच्या पशी जाऊन नाद, आपण पैसे दे मला प्यायला पैसे.
बघ कसा पैसे मागतो.
तुम्ही पैसे मागता का?
असा नवरा पैसे मागतो का कधी बायकोला सांग.
ए तू बोलू नको, आमच्या नवरा बायकोच्या लक्षामध्ये तुम्ही लक्ष घालू नका.
मैत्रीण आहे मी त्याची, बोलणार की.
जरी पैसे आणि मर जा तिकडे.
नाही नादी
दलिंद्र भाड्यानं मला तरच दिलाय, नको नको केलं.
ए हल.
रड नको गप्पा.
आईच्या गावात.
अगं वाटुळं झालं ग माझं.
म्हणजे तो कडू एवढा बिनलाज आहे ना, तर त्याला पैसा दिसला ना तर त्या पैशात दारू दिसली, त्यात नशा दिसली.